नमस्कार, आज आपण प्राचीन भारताच्या इतिहासाच्या एका भव्य सफरीवर निघणार आहोत. ही कहाणी आहे दोन अशा महान साम्राज्यांची ज्यांनी खरं सांगायचं तर भारताचा नकाशा आणि आपली ओळख कायमची बदलून टाकली. चला तर मग सुरू करूया.
ही गोष्ट समजून घ्यायची असेल ना, तर एक छोटीशी कल्पना करूया. डोळे बंद करून विचार करा. आपण एका प्रचंड मोठ्या जुन्या सभागृहात उभे आहोत, एकदम शांत, आणि आपल्यासमोर दिव्यांच्या मंद प्रकाशात तीन भव्य सिंहासनं ठेवलेली आहेत. ही तीन सिंहासनं हीच तर आहे आपल्या आजच्या कहाणीची सुरुवात.
तर यापैकी जे पहिलं सिंहासन आहे ते आहे मौर्य साम्राज्याचं. दुसरं तितकंच भव्य आहे गुप्त साम्राज्याचं. आणि तिसरं तिसरं सिंहासन आहे त्या इतर महत्त्वाच्या राजवंशांचं ज्यांनी भारताच्या इतिहासावर आपली छाप सोडली. आज आपण याच सिंहासनांच्या आणि त्यांच्या अधिपतींच्या गोष्टी जाणून घेणार आहोत.
चला सुरुवात करूया आपल्या गोष्टीच्या पहिल्या भागापासून. ही कहाणी आहे भारताच्या पहिल्या वहिल्या, हो पहिल्या अखिल भारतीय साम्राज्याची, म्हणजेच मौर्य साम्राज्याची. तर ही गोष्ट सुरू होते एका अपमानापासून. नंद नावाच्या एका जुलमी राजाने चाणक्य नावाच्या एका बुद्धिमान ब्राह्मणाचा भर दरबारात अपमान केला आणि त्याच क्षणी चाणक्याने शपथ घेतली की तो नंद साम्राज्याला मुळापासून उखडून टाकेल. याच शोधात त्याला भेटला एक तरुण महत्वाकांक्षी योद्धा चंद्रगुप्त मौर्य. आणि मग काय, चाणक्याचं डोकं आणि चंद्रगुप्ताची तलवार एकत्र आली आणि त्यांनी अक्षरशः इतिहास घडवला. नंद साम्राज्याचा शेवट झाला आणि मौर्य साम्राज्याचा पाया रचला गेला. एक असं साम्राज्य ज्याच्या प्रशासनाचे धडे आजही शिकवले जातात.
पण थांबा, एक प्रश्न मनात येतो, बरोबर, की आपल्याला दोन हजार वर्षांपूर्वीच्या या गोष्टी इतक्या तपशीलवार कळतात कशा? तर याचं उत्तर आहे इंडिका नावाचं एक पुस्तक. हे लिहिलंय मेगस्थनीज नावाच्या एका ग्रीक राजदूताने. तो चंद्रगुप्ताच्या दरबारात होता आणि त्याने त्यावेळची शहररचना, प्रशासन, सैन्य सगळं काही इतकं बारकाईने लिहून ठेवलंय की वाटतं जणू आपण टाईम मशीनमध्ये बसून थेट पाटलीपुत्रामध्येच पोचलो आहोत.
बरं, चंद्रगुप्तानंतर गादीवर आला त्याचा मुलगा बिंदुसार. त्याचं एक नाव होतं अमित्रघात, म्हणजे काय तर शत्रूंचा संहार करणारा. आणि नावाप्रमाणेच त्याने आपल्या वडिलांनी उभारलेलं हे प्रचंड साम्राज्य आणखी मजबूत केलं आणि वाढवलं.
आता आपण मौर्य साम्राज्याच्या त्या शासकाकडे वळूया ज्याचं नाव इतिहासात अजरामर झालं आहे. बिंदुसारनंतर सिंहासनावर आला त्याचा मुलगा अशोक. आणि त्याच्या आयुष्यात एक असं वळण आलं ज्याने फक्त त्याचं नाही तर संपूर्ण साम्राज्याचं आणि खरं तर जगाचं भविष्यच बदलून टाकलं.
ते वळण होतं कलिंगचं युद्ध. एक असं युद्ध ज्यात अंदाजे एक लाखापेक्षा जास्त लोक मारले गेले. कल्पना करा, रक्ताच्या नद्या वाहिल्या. हा फक्त एक आकडा नाहीये, ही त्या युद्धाच्या भीषणतेची साक्ष आहे.
आणि युद्ध जिंकल्यानंतर जेव्हा सम्राट अशोक त्या रणांगणावर उभा राहिला आणि त्याने आजूबाजूला फक्त प्रेतांचे ढीग पाहिले, तेव्हा त्याच्या मनात एकच प्रश्न आला, मी काय जिंकलं? जमिनीचा एक तुकडा की हे महापाप? आणि याच एका प्रश्नाने त्या पराक्रमी योद्ध्याला कायमचं बदलून टाकलं. त्या दिवसापासून अशोकाने तलवार म्यान केली आणि धम्मचा मार्ग स्वीकारला. धम्म म्हणजे काय, तर नीतिमत्ता, अहिंसा आणि करुणा. त्याने शांतता, प्रेम आणि दयेचा संदेश दिला. पण महत्त्वाचं म्हणजे त्याने हे विचार फक्त स्वतःजवळ ठेवले नाहीत. त्याने मोठमोठ्या दगडी खांबांवर आणि शिलालेखांवर हे संदेश कोरले, ताकी त्याच्या प्रजेतील प्रत्येक माणसापर्यंत ते पोहोचावेत. विचार करा, हा जणू राजा आणि प्रजेमधला त्या काळातला थेट संवाद होता.
आणि अशोकाचा हा वारसा आजही आपल्यासोबत आहे. सारनाथ इथला त्याचा जो प्रसिद्ध सिंहस्तंभ आहे ना, तोच आज आपल्या भारताचं राष्ट्रीय प्रतीक आहे. म्हणजे बघा, हजारो वर्षांपूर्वीचा इतिहास आजही आपल्या रोजच्या जगण्याचा एक अविभाज्य भाग आहे.
तर मौर्य साम्राज्याच्या शिखरानंतर काही काळ गेला आणि मग भारताच्या इतिहासातील दुसरं महान शिखर समोर आलं. हा काळ होता गुप्त साम्राज्याचा आणि या काळाला एका खास नावाने ओळखलं जातं, भारताचा सुवर्णकाळ.
पण सुवर्णकाळ म्हणजे नेमकं काय, असा प्रश्न पडतो नाही का? तर सुवर्णकाळ म्हणजे असा काळ जेव्हा देशामध्ये शांतता असते, समृद्धी असते आणि कला, साहित्य, विज्ञान यांसारख्या प्रत्येक क्षेत्रात देश एका वेगळ्याच उंचीवर पोचलेला असतो. आणि गुप्त काळात हे सगळंच्या सगळं मांडलं.
याच सुवर्णकाळातील एक महान सम्राट होता समुद्रगुप्त. त्याच्या लष्करी मोहिमा इतक्या यशस्वी होत्या की इतिहासकारांनी त्याला एक पदवी दिली आहे, भारताचा नेपोलियन. आता विचार करा, जसा नेपोलियन संपूर्ण युरोपवर आपला ठसा उमटवत होता, तसाच समुद्रगुप्त संपूर्ण भारतभर आपल्या विजयाचा ध्वज फडकवत होता.
समुद्रगुप्तानंतर आले चंद्रगुप्त दुसरे, ज्यांना आपण विक्रमादित्य या नावाने ओळखतो. त्यांचा दरबार म्हणजे जणू कला आणि संस्कृतीचं माहेरघर होता. त्यांच्या दरबारात होते नवरत्न, म्हणजे आपापल्या क्षेत्रातील नऊ सर्वश्रेष्ठ विद्वान. आणि या नवरत्नांमधलं एक तळपतं रत्न म्हणजे महाकवी कालिदास. त्यांची अभिज्ञान शाकुंतलम आणि मेघदूत ही नाटकं आजही तितकीच अजरामर आहेत.
गुप्तकाळात फक्त कला आणि साहित्यच नाही, तर विज्ञानही एका वेगळ्याच उंचीवर होतं. याच काळात गणितज्ञ आर्यभटाने जगाला एक अशी गोष्ट दिली ज्याशिवाय आजचं जग चाललंच नसतं, आणि ती गोष्ट म्हणजे शून्य. हो, झिरो. आज आपण जे काही गणित, विज्ञान आणि तंत्रज्ञान पाहतो, त्या सगळ्याचा पाया या एका शोधाने रचला. ही खरंच एक क्रांतिकारक देणगी होती.
मौर्य आणि गुप्त ही तर दोन उत्तुंग शिखरं होतीच, पण त्यांच्या आजूबाजूला आणि त्यांच्या मधल्या काळातही अनेक लहान मोठे पण तितकेच महत्त्वाचे राजवंश होऊन गेले. त्यांनीही भारताच्या इतिहासाला घडवण्यात मोठा वाटा उचलला आहे.
चला, यांचा एक छोटासा आढावा घेऊया. पहिले महाराष्ट्रात राज्य करणारे सातवाहन. यांनी सागरी व्यापाराला इतकं महत्त्व दिलं की त्यांच्या नाण्यांवर चक्क जहाजांची चित्र आहेत. त्यांनीच अजिंठ्यासारख्या अप्रतिम लेण्यांना आश्रय दिला. मग थोडे उत्तरेकडे जाऊया. तिथे होते कुशाण. सम्राट कनिष्कच्या काळात त्यांचं राज्य प्रसिद्ध सिल्क रूटवर होतं. त्यामुळे ते व्यापार आणि वेगवेगळ्या संस्कृतींच्या देवाणघेवाणीचं एक मोठं केंद्र बनलं. आणि याच काळात गांधार कलेचा जन्म झाला, जी भारतीय आणि ग्रीक कलेचं एक सुंदर मिश्रण आहे. आणि आता थेट दक्षिणेत, तिथे होते चोळ. त्यांचं नौदल इतकं जबरदस्त होतं की संपूर्ण हिंदी महासागरावर त्यांचं राज्य होतं. तंजावरचं भव्य बृहदीश्वर मंदिर त्यांनीच बांधलं. पण त्यांची खरी ओळख आहे त्यांनी विकसित केलेली स्थानिक स्वराज्य संस्थांची प्रणाली. तर या सगळ्या इतिहासाचा आजच्या काळाशी काय संबंध आहे? या प्राचीन साम्राज्यांकडून आपल्याला आज काय शिकायला मिळतं? चला, आपल्या या चर्चेच्या शेवटच्या टप्प्यात हेच जाणून घेऊया.
इतके राजवंश आणि इतकी नावं, गोंधळ होऊ शकतो. म्हणून हा सगळा इतिहास लक्षात ठेवायला सोपा व्हावा यासाठी ही एक सरळ टाईमलाईन आहे. बघा, सुरुवात होते मौर्यांपासून, मग येतात शुंग आणि कण्व, त्यानंतर सातवाहन आणि कुशाण, मग येतो तो सुवर्णकाळ म्हणजे गुप्त साम्राज्य आणि त्यानंतर हर्षवर्धन. हा क्रम लक्षात ठेवला की इतिहासाचा एक छान नकाशा आपल्या मनात तयार होतो.
आणि जर परीक्षेसाठी किंवा पटकन उजळणी करण्यासाठी काहीतरी हवं असेल, तर ही यादी एकदम परफेक्ट आहे. इथे प्रत्येक महत्त्वाचं नाव त्याच्या सर्वात मोठ्या योगदानाशी जोडलेलं आहे. म्हणजे चंद्रगुप्त मौर्य म्हटलं की चाणक्य, अशोक म्हटलं की कलिंग युद्ध आणि धम्म, गुप्त साम्राज्य म्हणजे सुवर्णकाळ, कालिदास आणि शून्य. एकदम सोपं.
या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की या साम्राज्यांची कहाणी फक्त लढाया आणि राजा महाराजांपुरती मर्यादित नाही. ही कहाणी आहे आपल्या संस्कृतीची, आपल्या ज्ञानाची आणि आपल्या ओळखीची. मौर्यांनी आपल्याला एक मजबूत प्रशासन दिलं, गुप्तांनी आपल्याला ज्ञानाचा आणि कलेचा वारसा दिला आणि चोळांनी आपल्याला स्थानिक स्वराज्याचा आदर्श दिला. सत्ता येते आणि जाते, साम्राज्य उभी राहतात आणि कोसळतात, पण त्यांनी मागे ठेवलेला विचार आणि वारसा कधीच संपत नाही. म्हणूनच म्हणतात की इतिहास म्हणजे फक्त तारखा आणि नावांची जंत्री नाही, तो एक आरसा आहे जो आपल्याला दाखवतो की आपण कोण आहोत आणि कुठून आलो आहोत. आणि आपली हीच ओळख आपलं भविष्य घडवण्यासाठी आपल्याला प्रेरणा देत राहते.